एकदिवसीय मालिकेतील तिसऱ्या सामन्यात टीम इंडियाने इंग्लंड संघाचा एकशे बेचाळीस धावांनी पराभव केला असता अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर प्रथम फलंदाजी करताना टीम इंडियाने तीनशे छप्पन धावाचा मोठा स्कोर केला आहे. प्रत्युत्तरात इंग्लंडचा संघ दोनशे चौदा धावांवर गारद झाला असून भारताकडून शुभमन गिलने एकशे बारा धावांची शतकी खेळी केली. त्यामुळे भारतीय संघ मजबूत स्थितीत आला आहे.
इंग्लंडचा कर्णधार जोस बटलरने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर भारतीय सलामीवीर आणि संघाचा कर्णधार रोहित शर्मा फलंदाजीला आला आणि फक्त एक धाव काढून बादही झाला. यानंतर शुभमन गिल आणि विराट कोहली यांनी डावाची सूत्रे हाती घेतली. दोन्ही खेळाडूंमध्ये एकूण एकशे सोळा धावांची भागीदारी झाली. यानंतर गिलने श्रेयस अय्यर सोबतही उत्तम भागीदारी केली. या दोन्ही खेळाडूंमध्ये एकशे चार धावांची भागीदारी झाली. या सामन्यात विराट कोहलीने बावन्न धावा आणि श्रेयस अय्यरने अठ्ठ्याहत्तर धावा केल्या. त्याचवेळी के एल राहुलने एकोणतीस चेंडूत शानदार चाळीस धावा केल्या. यासह प्रथम फलंदाजी करताना भारतीय फलंदाजांनी तीनशे छप्पन धावाचा मोठा आकडा उभारला. यानंतर इंग्लंडचा संघ फलंदाजीसाठी आला. इंग्लिश सलामीवीर बेन डकेट आणि फिलिप सॉल्ट यांनी चांगली सुरुवात केली. संघाची पहिली विकेट साठ धावांवर पडली. यानंतर कोणताही फलंदाज विशेष काही करू शकला नाही. आधी असे वाटत होते की इंग्लंड मालिकेत क्लीन स्वीप करू देणार नाही, पण भारतीय गोलंदाजांनी उत्तम गोलंदाजी केली आणि कर्णधार जोस बटलर फक्त सहा धावा करून बाद झाला. इंग्लंड संघाला फक्त दोनशे चौदा धावा करण्यात आल्या. यामुळे संघातील एकाही फलंदाजाला आपले अर्धशतक पूर्ण करता आले नाही. संघाकडून टॉम बँटन आणि गॅस अँटिकिसन यांनी अडतीस अडतीस धावा केल्या. भारताकडून अर्शदीप सिंग, हर्षित राणा, अक्षर पटेल आणि हार्दिक पांड्या यांनी प्रत्येकी दोन विकेट घेतल्या. वॉशिंग्टन सुंदर आणि कुलदीप यादव यांनीही प्रत्येकी एक विकेट घेण्यात यश मिळवले. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.